ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, ज्ञानेश्वरांनी रुजवली ती भाषा मराठी, शिवरायांनी टिकवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी, आमची मायबोली आमचा अभिमान मराठी. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाप्रसंगी मंचावर उपस्थित आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री ठाकरे सर तसेच पर्यवेक्षक आदरणीय श्री पवार सर यांचे मी स्वागत करते. मी वृंदा बडगुजर, इयत्ता सातवी गच विद्यार्थिनी. दरवर्षी आपल्या विद्यालयामध्ये मराठी भाषा संवर्धन पंधरवडा साजरा केला जातो. त्याचा हा पहिला दिवस. या निमित्ताने तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मराठी ही फक्त भाषा नाही तर महाराष्ट्राची मायबोली आहे. तिची साहित्य संपदा विपुल आहे. मोठमोठ्या दिग्गजांनी तिला वाढवले आहे. वि वा शिरवाडकर, कवी कुसुमाग्रज इत्यादींनी तिला ज्वलंत ठेवले. दीप प्रज्वलन हा केवळ संकेत नव्हे, तो एक संकल्प आहे. अज्ञानरूपी अंधार नष्ट करण्याचा संकल्प, तेजाचा वारसा जपण्याचा संकल्प, नैतिक अधिष्ठान बळकट करण्याचा संकल्प, कर्तृत्व सिद्धांतातून प्रकाशमान कार्य घडविण्याचा संकल्प. तर चला करूया हा तेजस्वी संकल्प. मी आपल्या विद्यालयाचे उपमुख्याध्यापक आदरणीय श्री ठाकरे सर तसेच पर्यवेक्षक आदरणीय श्री पवार सर यांना विनंती करते की त्यांनी सरस्वती पूजन करावे. धन्यवाद सर. मित्रांनो, ज्ञानेश्वरांना ही भगवद्गीता ज्या भाषेत आणावीशी वाटली ती आपली मराठी भाषा. तिचे कर्तृत्व धन्य आहे. असेच मराठी शब्दांनी फुललेले व मराठी मातीतून जन्मलेले गीत म्हणजे लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. सादर करीत आहे आपल्या विद्यालयाचा गीत मंच व आदरणीय दांडेकर सर.
लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो करेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एव जगात माय मानतो मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आमुच्या मना मनात दंगते मराठी, आमुच्या उराउरात छंदते मराठी, आमुच्या नसा नसात नाचते मराठी, आमुच्या रगारगात रंगते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. आमुच्या पिला पिलात जन्मते मराठी, आमुच्या लहानग्यात रांगते मराठी, आमुच्या मुला मुलीत खेळते मराठी, आमुच्या घराघरात वाढते मराठी. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी.
धन्यवाद गीत मंच, तुमच्या गीताने मन प्रफुल्लित केले. मराठी भाषा संवर्धन पंधरवडा सादर करण्याचा मुख्य उद्देश म्हणजे राजभाषा मराठीचा वापर वाढवणे व भाषेचे संवर्धन करणे हा आहे. सर्व क्षेत्रात मराठीचा वापर वाढवून तिला उत्तुंग शिखरावर पोहोचवणे आपले कर्तव्य ठरते. यानंतर मराठी भाषेविषयी सविस्तर माहिती सांगण्यासाठी मी आमंत्रित करते माझी वर्गमैत्रीण ईश्वरी माळोदे.
जी अज्ञानाच्या अ पासून ज्ञानाच्या ज्ञ पर्यंत नेते ती माझी मायबोली मराठी. जी प्रत्येक माणसाला स्वतःच्या अस्तित्वाचा शोध घ्यायला वाट दाखवते ती माझी मायबोली मराठी. नमस्ते सन्माननीय व्यासपीठ, मी ईश्वरी सागर माळोदे, इयत्ता सातवी ग ची विद्यार्थिनी, तुम्हा सर्वांना वंदन करते. आणि आज मी तुमच्या समोर मराठी भाषा संवर्धन पंधरवाडा या निमित्ताने मराठी भाषेचे महत्त्व या विषयावर थोडक्यात बोलणार आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय अर्थच नाही महाराष्ट्राच्या मातीला. मित्रांनो, मराठीचे स्वतःचे राज्य असावे, मराठीला राजभाषेचा मान मिळावा म्हणून वर्षानुवर्ष हजारो सुपुत्रांनी संघर्ष केला आहे.
हिचे पुत्र आम्ही, हिचे पांग फेडू, हिला बसवणे वैभवाच्या शिरी. मराठी भाषा ही भारताच्या बावीस अधिकृत भाषांपैकी एक भाषा आहे. मराठी भाषेचे वय सुमारे चोवीसशे वर्ष आहे व गोवा राज्याची मराठी भाषा ही सह अधिकृत भाषा आहे. भारतात सर्वात जास्त बोलली जाणारी मराठी ही तिसरी भाषा आहे. श्रोतेहो, माझी मायबोली मराठी फार पुरातन काळातील आहे. मराठी भाषेच्या नवव्या शतकात लिहिलेला पहिला शिलालेख हा श्रवणबेळगोळ येथे गोमटेश्वराच्या पुतळ्याखाली आढळला. माझ्या मराठी मातीचा लावला ललाटा टिळा, तिच्या संघाने चालला धरा खोऱ्यातील शिळा. श्रोतेहो, मराठी भाषा ही महाराष्ट्राची राजभाषा आहे. महाराष्ट्राला मराठी या मातृभाषेचा वारसा लाभलेला आहे. माझ्या मायबोली मराठी भाषेचा उत्सव म्हणून सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी मराठी साहित्यातील ज्ञानपीठ पुरस्कार मिळणारे ज्येष्ठ कवी श्री विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान खूप मोठे आहे. मराठी कथा, कादंबऱ्या, नाटके अशी साहित्य रचना अनेक कवी, लेखक यांच्या लिखाणातून अवतरली. तसेच अनेक गायक, कलाकार मराठी मातीतच घडले. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा. संत नामदेव, संत तुकाराम अशा अनेक संतांनी मराठी भाषेचे महत्त्व त्यांच्या अभंगातून सांगितले आहे. अहो, अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य स्थापन केले व स्वराज्याची राजभाषा म्हणून माझ्या मायबोली मराठी भाषेची निवड केली. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. अहो, महाराष्ट्रातील अनेक शहरात, खेड्यात दररोज मराठी भाषा बोलली जाते. मराठी भाषेमुळे आपल्याला आपले जीवन व्यवहार समजतात. आपली भाषा आपल्या विकासासाठी आपल्याला नेहमी साथ देत असते. मराठी भाषेमध्ये एक आपलेपणा जाणवतो. महाराष्ट्रातील शेतकरी, व्यावसायिक बांधवांनी ही मराठी भाषेची परंपरा समृद्ध केली आहे. मराठी भाषा ही महाराष्ट्राची शान आहे. महाराष्ट्रातील अनेक लेखकांनी माझ्या मायबोली मराठी भाषेच्या विकासासाठी काम केले आहे. असतील जगी लाखो भाषा, असतील जगी भाषा हजार, माझ्या मराठी भाषेचा गोडवा नित्य आहे सदाबहार. पण मित्रांनो, आज आपण मराठी भाषेला विसरून इंग्रजी भाषेकडे अवलंब करत आहोत. इंग्रजी भाषा ही काळाची गरज आहे, पण त्यासाठी मराठी भाषेला विसरणे योग्य नाही. पण आजकाल आपलं मूल चांगलं शिकावं म्हणून त्याला इंग्रजी माध्यमात शाळेत घातलं जातं आणि मग त्याचं इंग्रजी पक्क व्हावं म्हणून त्याच्याशी रोज इंग्रजी भाषेत बोललं जातं. अहो, इंग्रजी भाषेचा इतका मारा असला तर मराठी शिकायचं तरी कधी हो? अहो, दीडशे वर्ष ज्यांनी आपल्यावर राज्य केले, आज त्याच राज्यकर्त्यांच्या इंग्रजी भाषेने आपल्या स्वतंत्र जनतेच्या मनावर मायावी जादू केली आहे.
पण आजकाल मुलांना नोकऱ्या लागाव्या, त्यांनी परदेशात जावं या उद्देशाने त्यांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातलं जातं. आज मराठी माध्यमाची शाळा बंद पडण्याच्या मार्गावर आल्या आहेत. इंग्रजी शाळांची वाढती संख्या, भरमसाठ फी, ऍडमिशनची घाई यामुळे मराठी शाळा अजूनच मागे पडता की काय याची सर्वांना भीती वाटू लागली आहे. चंद्रकोर शोभते आकाशाच्या माथ्यावर, मराठी भाषा दरवळायला हवी माणसांच्या मनामनावर. मित्रांनो, जी आपली जन्मभूमी आहे, कर्मभूमी आहे, मायभूमी आहे, तेथे जन्माला आलेली भाषा बोलताना भीती कसली वाटायला हवी हो? आईच्या कुशीत डोकं ठेवून झोपलं की कसं बरं वाटतं. त्याचप्रमाणे माझ्या मायबोली मराठी भाषेतून व्यक्त होताना सगळे ताण हलके होतात. माझ्या मराठीची किती बोलूक होते, गोडी वर्णावी तेवढी थोडीच ती. मित्रांनो, इंग्रजी भाषेचा आग्रह धरणाऱ्या विद्वानांचे म्हणणे असते, इंग्रजी ही ज्ञान भाषा आहे, जगात सर्वत्र व्यवहाराला इंग्रजीच उपयोगी पडते. त्या विद्वानांना सांगावेसे वाटते, तुम्ही इंग्रजी अवश्य शिका. अहो, तुम्ही इंग्रजीच काय, तुम्ही अनेक भाषा शिका, पण त्यासाठी माझ्या मायबोली मराठी भाषेचा बळी देऊ नका. शेवटी एवढंच म्हणेन, भाषा टिकली तरच संस्कृती टिकेल. सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून नभापर्यंत मराठी आवाजच गाजतो. आज डंका फक्त माझ्या मायबोली मराठी भाषेचाच वाजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ईश्वरी, तू आम्हाला मराठी भाषेविषयी प्रेरित केले. म्हणतात मराठी भाषा वळावी तशी वळते आणि ती तशीच वळून लोकगीतात वाहत जाऊन महाराष्ट्राची लोकधारा बनते. असाच एक पोवाडा घेऊन येत आहे इयत्ता पाचवी अ च्या विद्यार्थिनी ईश्वरी तिडके आणि रकुल कापडणे.
करू प्रथम तुला वंदना, हे करू प्रथम तुला वंदना, करू प्रथम तुला वंदना, करू प्रथम तुला वंदना, श्री गजानना गौरी नंदना. असे तू रिद्धी सिद्धीचा नाथ, असे तू विनय बुद्धी आम्हास, जी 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 पूजितो तुला प्रारंभास, जी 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 जी. तुझे नमन रंगभूमीला, तुझे नमन रंगभूमीला, तुझे नमन रंगभूमीला, सरस्वतीला ज्ञानदेवीला जी रहाजी, ज्ञानदेवीला जी रहाजी.
मंडळी, ज्या रंगदेवतेचे आपण पुजारी आहोत, जी सरस्वती आपल्या मुखातून बोलते, ज्यामुळे आपल्या भावना लिखित होतात, मांडल्या जातात, त्या रंगदेवतेचे स्मरण करणे गरजेचे आहे.
म्हणून तुझे नमन रंगभूमीला, सरस्वतीला ज्ञानदेवीला जी रहाजी, ज्ञानदेवीला जी रहाजी. शब्दास आकार जिन दिला, शब्दास आकार जिन दिला, पूजूया लेखनीला हो जी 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 हो जी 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 हो जी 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 जी. मग पूजू माय मराठीला, मग पूजू माय मराठीला, मग पूजू माय मराठीला, मराठी भाषेला, माय बोलीला जिरहाजी, माय बोलीला जिरहाजी. आपण जी भाषा बोलतो ती आपली मातृभाषा माय मराठी, जिची कीर्ती साता समुद्रा पलीकडे पोहोचली आहे. तिच्या छायेत पु ल देशपांडे, आचार्य अत्रे, ग दी माडगुळकर यांसारखे श्रेष्ठ कवी लेखक जन्मले, वाढले. काय महत्व असे भाषेला, काय महत्व असे भाषेला. मंडळी, ज्ञानेश्वरांनाही भगवद्गीता ज्या भाषेत आणावीशी वाटली ती आपली मातृभाषा माय मराठी, जिचे कर्तृत्व जघन्य आहे. त्यासाठी चला पूजू माय मराठीला, मराठी भाषेला, माय बोलीला जिरहाजी, माय बोलीला जिरहाजी.
अर्थात मराठी भाषा वळवावी तशी वळते आणि ती तशीच वळून लोकगीतात राहते.
आणि आणि मान आला, आणि मान आला लोकगीताला, मान आला लोकगीताला. हे मनाला लोकगीताला, मनाला लोकगीताला, मनाला लोकगीताला, लोकधारेला, कवी शाहिराला जिरहाजी, कवी शाहिराला जिरहाजी. जिच्या पुढे मोल नसे सोन्यास, जिच्या पुढे मोल नसे सोन्यास, जिच्या पुढे मोल नसे सोन्यास, असा हा मराठीचा इतिहास जी. जी जी मराठीचा गर्व असे आम्हास जी, जी जी मराठीचा गर्व असे आम्हास जी, जी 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 जी. धन्यवाद.
तुम्ही आम्हाला तुमच्या पोवाड्यातून मराठी भाषेची थोरवी समजवून सांगितली. आपली शान मराठी, आपला मान मराठी. आपली शान मराठी, आपला मान मराठी. जगण्याचा ध्यास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी, महाराष्ट्राचा श्वास मराठी. आता वळूया कार्यक्रमाच्या शेवटाकडे. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन करण्यासाठी मी आमंत्रित करते सातवी ड ची विद्यार्थिनी नारायणी शिंदे.
संतांची ही वाणी, छत्रपतींचा अभिमान, साहित्य कला संस्कृतीचा हा ठेवाच महान. आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्रांनो, आपल्या शाळेत आज मराठी पंधरवड्याचा हा प्रथम दिवस अगदी दिमाखात साजरी झाला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेबद्दल इथे कृतज्ञता व्यक्त करण्यास मी उभी आहे. नमस्कार, मी नारायणी शिंदे. सर्वप्रथम आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री थोरात सर व उपमुख्याध्यापक आदरणीय श्री ठाकरे सर व पर्यवेक्षक आदरणीय श्री पवार सर यांचे मी मनपूर्वक आभार मानते. तसेच या कार्यक्रमाचे अत्यंत सु- सुंदर पद्धतीने सूत्रसंचालन करणारी माझी मैत्रीण वृंदा बडगुजर हिचेही मी आभार मानते. तसेच लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी हे अजरामर कवितेने संपूर्ण वातावरण मराठीमय करणाऱ्या आपल्या विद्यालयाचे संगीत शिक्षक दांडेकर सर व गीत मंच यांचेही मी आभार मानते. तसेच पोवाडा सादर करून आपल्यामध्ये चैतन्य निर्माण केल्याबद्दल ईश्वरी तिडके व रकुल कापडणीस पाचवीच्या विद्यार्थिनीचेही मी आभार मानते. तसेच आपल्या ओघवत्या भाषेत मराठीचे महत्त्व मांडल्याबद्दल मी वृ- मी ईश्वरी माळदे हिचेही आभार मानते व आम्हाला मार्गदर्शन करणारे सर्व शिक्षक यांचेही आभार मानते. ज्यांच्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा नाही असे विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुमचेही मी आभार मानते व अध्यक्षांच्या वतीने जाहीर करते की आजचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.